महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आलेली आहे आणि मित्र पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे जे कार्यकर्ता आहेत पदाधिकारी आहेत ते नागपुरामध्ये जल्लोष करत आहेत मिठाई वाटप करत आहेत आपण हे बघू शकता संपूर्ण हे जे पदाधिकारी आहेत कार्यकर्ते आहेत ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे ते कार्यकर्ता पदाधिकारी आहेत आमच्यासोबत प्रवक्ता आर पी आय आठवले गटाचे प्रवक्ता राजन वाघमारे जी आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोष केला जात आहे महायुती ही सत्तेत आलेली आहे आम्हाला जी अपेक्षा होती त्या अपेक्षेप्रमाणे दोनशे एकोणतीस महायुतीचे उमेदवार निवडून आलेत खऱ्या अर्थाने जे लोकसभेमध्ये या काँग्रेसनी ज्या पद्धतीनं भारतीय संविधान बदलवलं जाईल जी निगेटिव्ह भूमिका लोकांमध्ये झाली त्या भूमिकेमुळे खऱ्या अर्थाने लोकसभेमध्ये विदर्भामध्ये आम्हाला कमी अपयश आलं पण खरी वस्तुस्थिती जनतेला कळलीत जाणून जाणीवपूर्वक भारतीय संविधानाचा मुद्दा उचलून या सरकारने जे काँग्रेसनी जे जे काही होतं भारतीय संविधानाचा मुद्दा उचलून तो धरला होता त्याच्यामुळे वस्तुस्थिती या महायुतीला कळलं आणि जनतेला कळलं की हा चुकीचा मुद्दा आहे त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने तो बाजूला टाकून विकासाच्या मुद्द्यावर जनतेने कोल दिला आणि दोनशे एकोणतीस महायुतीचे उमेदवार आमदार आमदार झालेत निवडून आलीत खऱ्या अर्थाने जे काही महायुतीनं विकास केला आता आप जनतेला दिसतो आहे लपवण्याचं काही कारण नाही आहे मुंबईसारखा क्लोस्टल मार्ग झाला मेट्रो झालीत सिमेंटचे रस्ते झालीत चोवीस बाय सात पाण्याची व्यवस्था झालीत अनेक विकासाची कामं या सरकारने केली अडीच वर्षामध्ये महामंडळासाठी जे काही निधी उपलब्ध करून दिला पत्रकारांसाठी महामंडळा महामंडळामध्ये तरतूद गेली हे विकास जनते पुढे दिसलं आणि म्हणून लोकांना असं वाटलं की खऱ्या अर्थाने विकास ही महायुतीच करू शकतो म्हणून अडीच वर्ष फार कमी कार्यकाल मिळाला त्या कार्यकालामध्ये जे काही आपल्याला यश दिसतो आहे ते आपल्या नजरेसमोर दिसतो आहे परंतु एक कमिटमेंट केलं होतं या सरकारने की आमच्या लाडल्या लाडल्या बहिणीला सोळाशे रुपये आम्ही महिना देऊ पंधराशे रुपये महिना देऊ ते चार महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा केली आणि ही लाडक्या बहिणींना वाटलं की ही सरकार आमचं संरक्षण करू शकते म्हणून सहा टक्के मतं जी महिलांची जी, जी मतं आहेत ती मतं महायुतीला मिळाली याच्यामध्ये महायुतीची सत्ता येण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमचे पक्षाचे राष्ट्रीय नेते केंद्रीय भारताचे मंत्री रामदास आठवले साहेब यांचा सिंहासा वाटा आहे यांच्या नेतृत्वामध्ये का जी काय चार टक्के जी मतं होती रिपब्लिकन पक्षाची ती चार टक्के मत मतं या महायुतीला मिळाली त्याच्यामुळे दोनशे एकोणतीस आमदार आमदार निवडून आलीत एवढंच नव्हे तर आठवले साहेबांच्या नेतृत्वामध्ये मा, मा जे कार्यकर्ते आहेत महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये आहेत प्रत्येक सभेला गेलीत त्यांची पदयात्रा झालीत आणि सांगितलं की महायुती सरकार ही कुठल्या दिशेनं काम करत आहे याचा फायदा आज महायुतीला झालेला आहे आता आमचं एवढंच म्हणणं आहे की या या श्रद्धे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी फार मोठे परिश्रम घेतलं आणि आम्हाला अपेक्षा आहे की जो शब्द रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवली पक्षाला दिला तो शब्द या लोकांनी पाळला पाहिजे पहिल्या विस्तारातमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वाटेला एक केंद्रीय एक कॅबिनेट मंत्रीपद दिलं पाहिजे महामंडळाचे अध्यक्ष दिले पाहिजे आणि जिल्हा नियोजन समितीप्रमाणे दिलं पाहिजे आम्ही अपेक्षा करतो की ही सरकार परत पाच वर्ष चांगलं काम करेल एवढंच सदिच्छा पाच वर्ष चांगलं काम करणारच कारण आता स्पष्ट बहुमत महायुतीला मिळालेलं आहे तुम्ही काय सांगाल आठवले साहेबांनी आधीच सांगितलेलं होतं की हवा कोणत्या बाजूला असते आणि आठवले साहेबांनी सांगितलं तर मी जिकडे जातो तिथे सत्ता येते ते आटोले साहेबाचं हेच वाक्य आज पूर्ण झालेलं आहे आटोले साहेब ज्यांच्याकडे जातात ज्या पक्षांसोबत युती राहते तेच सत्ता सरकारवर हो येते आणि तेच आता सिद्ध झालेलं आहे सन्मान मिळाला नाही असं निवडणुकी काळामध्ये तुमचं वाक्य होतं आता सन्मान मिळाला आता सन्मान मिळाला आणि आता आम्हाला त्यांनी ज्या वाटाघाटीच्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत की एक कॅबिनेट मंत्री आणि महामंडळ आता जेवी जेव्हा सरकार बनेल तर सगळ्यात अगोदर आमच्या पक्षातल्या कॅबिनेट मंत्री आणि महामंडळ आणि काही नियोजन समितीवर त्यांनी जे आश्वासन दिले ते पूर्ण केले पाहिजे महामंडळ निश्चितच मिळणार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जे आठवले गटाचे जे पदाधिकारी आहेत जे सदैव या म्हणजे भा, भारतीय जनता पक्षाच्या सोबत राहतात त्यांना महामंडळ मिळायलाच हवं आणि ती अपेक्षा आता त्यांनी केलेली आहे आपण काय सांगणार आपला परिचय द्या मी राहुल गजबे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा नागपूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष आहे निवडणुकीच्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष आठवलेगड हा मागच्या काही दिवसापासून आम्ही बी जे पीसोबत युती करून आहोत आमच्या या युतीमुळे जे दलित समाजाची एक मतं होती की जी परंपरागत काँग्रेस होती ती मतं आठवले साहेबांच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही महायुतीला गेलेली आहेत मागच्या लोकसभेमध्ये जो एक फेक नेरेटिव्ह संविधानाच्या बाबतीमध्ये तयार करण्यात आला होता तो निवडणुकीच्या काळानंतर लोकसभेच्या निवडणुकीच्या काळानंतर आम्ही समाजामध्ये जाऊन तो मोठ्या प्रमाणात धुंग काढण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं ते यश या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसते आहे यश दिसणारच आपला परिचय द्या आणि सांगा काय तुमच्या मनात भावना आहेत आता सत्तेत आलेल्या आहात मी, मी आलोक कांबळे नागपूर शहर संघटन सचिव आंबेडकर चळवळीच्या याच्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला यश माझ्या एक तुम्हाला एक शेवटचा प्रश्न आहे राजन भाऊ तुम्ही आठवडे साहेबांचे राईट हँड मानले जातात आणि सदैव तुम्ही त्यांच्या पाठीशी असतात आज महायुतीची सरकार आलेली आहे त्यांच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे अपेक्षा म्हणजे एवढीच आहे की अडीच वर्ष या, या सरकारने जे काम केलं ते अतुलनीय कार्य आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तीन चौघही महायुतीचे नेते एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष देव रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वात महायुतीची सत्ता या राज्यामध्ये आली आता जो काही शब्द या सरकारने जाहीरनाम्यामध्ये दिलेला आहे त्या जाहीरनाम्यानुसार निश्चितच ही सरकार आपले आश्वासन पूर्ण करेल आणि जनतेच्या सर्वसामान्य दलित पिढी शोती शोषित कष्टकरी समाजाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी ही सरकार निश्चितपणे आपलं योगदान देईल एवढं मात्र निश्चित त्यातल्या त्यात शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये जे काही पॅकेज भूमिका जाहीर केली शेतकऱ्यांना जे वीज माफ जे ज केलं ते ते सुद्धा सरकार या सरकारने आपलं आश्वासन पाळलेलं आहे फक्त जनतेने या सरकारसोबत असलं पाहिजे आमची भूमिका आहे विधान परिषद शंभर टक्के आम्ही एवढंच मागणी करून की विधान परिषद विदर्भाच्या वाटेला आलो पाहिजे विदर्भ यासाठी एवढं महत्व आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐतिहासिक आंदोलनामध्ये विदर्भातील जनता मोठ्या प्रामुख्याने प्रत्येक आंदोलनात राहिली आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाला खऱ्या अर्थाने आठवले साहेबांना माहिती आहे विदर्भातल्या जनतेच्या संदर्भात विदर्भातल्या कार्यकर्त्याच्या संदर्भात म्हणून आठवले साहेब विदर्भ विदर्भाच्या वाटी एक विधान परिषद निश्चित येतील आम्हाला आशा आहे महायुतीची सरकार जी आहे जी सत्ता आहे ती महाराष्ट्रामध्ये आलेली आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट महायुती सोबत आहेत मित्र पक्ष आहेत त्यांना अपेक्षा आहे त्यांच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे की आम्हाला आता सन्मान मिळणार महामंडळ मिळणार आणि विदर्भातील एक तरी आमचा विधान परिषदेमध्ये जाणार अशी अपेक्षा अशी भावना आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटांच्या या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे येणारा काळच सांगेल किती सन्मान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटांच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना नेत्यांना मिळतो तोपर्यंत आपण बघत रहा आय बी एम टी व्ही नाईन न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार जय भीम